हरीभाऊ तुकाराम पाटील, बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष पाचोरा, तसेच अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव. मी माननीय जिल्हाधिकारी सो साहेब जळगाव, तसेच प्रांताधिकारी सो पाचोरा, जिल्हा अधीक्षक सो पोलीस अधीक्षक सो स्थानिक गुन्हे शाखा जळगाव, तसेच गुप्तचर विभाग, तसेच पाचोरा तहसीलदार, भडगाव तहसीलदार, पाचोरा पोलीस निरीक्षक, भडगाव पोलीस निरीक्षक यांच्याकडे सोशल मीडियाद्वारे तसेच लेखी पत्राद्वारे तक्रार केलेली आहे की महाराष्ट्र राज्य शासनाने बांधकाम कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना अंमलात आणलेल्या आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त बांधकाम मजूर आज रोजी कार्यरत झालेले आहेत, तशी त्यांची अधिकृत नोंदणी झालेली आहे. माझं आपल्यामार्फत त्या बांधकाम कामगारांना तसेच राज्याचे माननीय नामदार मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त बांधकाम कामगार यांची नोंदणी झालेली आहे. जर महाराष्ट्र पाचोरा लोकसभा, पाचोरा भडगाव विधानसभा क्षेत्राचं मतदान अंदाजित दर 2,80,000 असेल तर 2,60,000 बांधकाम कामगारांची अधिकृत नोंदणी झालेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की जे बांधकाम ठेकेदार आहे त्यांना 700 रुपये रोज देऊन त्यांना मजूर माणूस भेटत नाही, कामगार भेटत नाही, तर एवढे बांधकाम मजूर आले कुठून? तर त्यासाठी याची देखील पडताळणी माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब यांनी यांची चौकशी केली पाहिजे, गुप्त चौकशी केली पाहिजे, दोषींवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. तसेच आपल्यामार्फत आणखी एक विनंती करतो की जे बांधकाम कामगारांनी साहित्य घेतलं, या बांधकाम कामगारांना प्रत्येक गावातून 10-10, 20-20 लोकांना रोजगार हमीच्या तसेच शासनाच्या विविध रोजंदारीच्या कामावर 10-10 दिवस कामगारासाठी नियुक्त करावे. त्यावेळेस हे बोगस कामगार आहेत का ओरिजिनल कामगार आहे याची पडताळणी होणार आहे. दुसरं असं आहे, जर माझ्यासारखा माणूस या कुठलाही साधारण व्यक्ती जर जिल्हा बांधकाम आयुक्त, कामगार आयुक्त यांच्याकडे जर एखादी प्रकरण स्वतः घेऊन जात असेल, ते प्रकरण 100% निकाली काढलं जातं. आणि तेच प्रकरण मी जर एखाद्या एजंट दलालकडे, ऑनलाईनवाल्याकडे दिलं, त्याला 2000 रुपये दिले तर तो ते प्रकरण घेतो, तिथे मंजूर करून घेतो, 8-15 दिवसात त्याला कार्ड आणून देतो, परत 1500 2000 असे घेतो, टोटल 3000 रुपये एका कार्डाकडून हे उघडणी करतायत. तसेच आशा वर्कर असतील, CRPC असतील, खाजगी दलाल असेल, आज हे लखोपती झालेले आहेत. प्रत्येक बांधकाम कामगारांची लुटमार 2000 ते 3000 रुपयात झालेली आहे. म्हणून मी पोलीस अधीक्षक सो स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडे देखील एवढ्यासाठीच तक्रार केलेली आहे की यांनी गुप्त चौकशी केली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी बांधकाम कामगारांची लुटमार केली त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही आपल्यामार्फत मागणी करतो. दुसरा विषय, ग्रामीण भागात बांधकाम कामगारांना बांधकाम कामगार असल्याचा दाखला ग्रामसेवक यांना देणं बंधनकारक असताना एकही ग्रामसेवक बांधकाम कामगाराला बांधकाम मजुराचा दाखला देत नाही, म्हणून हा भ्रष्टाचार बोकळलेला आहे. त्या ग्रामसेवकांवरही गुन्हा दाखल झालेला पाहिजे. मागील काळात गट विकास अधिकारी शेलार मॅडम होत्या, यांना <clears throat> कोटली निंबोऱ्याचा एक तक्रारदार आहे, त्यांच्या ज्या राज्य शासनाने आदेश केले होते, त्यांनीही आदेश दिलेले आहे की प्रत्येक ग्रामसेवकाने दाखला दिला पाहिजे. शेलार मॅडमांनी अधिकृत पत्र दिलं आहे, तरी एकही ग्रामसेवक बांधकाम मजुराला कामगाराला दाखला देत नाही. त्यांच्यामुळेही तेही तेवढे जबाबदार आहेत, म्हणून त्यांच्यावरही देखील त्यांची चौकशी करून त्यांच्यावरती दोषी आढळले त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. BDO साहेबांना सक्तीचे आदेश द्यावे, ग्रामसेवकांना आदेश द्यावे. या सर्व बांधकाम कामगाराचं माझ्या मते तालुक्याचे जबाबदार तहसीलदार साहेब हे अध्यक्ष असतात असं मला माझ्या मते मी गृहीत धरलं आहे किंवा असतील, तर त्यांनी माझी विनंती आहे की त्यांनी तात्काळ कारवाई करावी. तसेच पाचोरा सिंधी कॉलनी भागात, श्रीरामनगर भागामध्ये याच बांधकाम कामगार आयुक्तांचं काहीतरी ऑफिस आहे, त्या बांधकाम कामगारा त्या कार्यालयामध्ये एवढे दान प्रवृत्तीचे, खुनशी प्रवृत्तीचे आणि कोणालाही त्रास देणारे असे कामगार तिथं लावलेले आहेत, तर त्यांच्यावरही कारवाई झालेली पाहिजे. कारण तो बांधकाम कामगार कुठून तालुक्यातून येतो, 200-300 रुपये रोज बुडवतो, तिथं गाडी भाड्याने येतो, तो म्हणतो याचा शिक्का तिकडे मारता, त्याचा शिक्का इकडे मारता. बांधकाम कामगाराला विनाकारण त्रास दिला जातो. फक्त त्या बांधकाम कामगाराची चुकी एवढीच आहे <clears throat> की तो दलालामार्फत गेला नाही म्हणून त्याला हिनवलं जातं, त्याला चकरा मारायला लावतात. तर त्यासाठी अशा त्या पाचोरा शहरातील जे जामनेर रोडवर श्रीरामनगर भागात जे कार्यालय आहे तिथल्या कर्मचाऱ्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, ही आपल्यामार्फत विनंती करतो.